तर मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री. त्याशिवाय आज असा एक दिवस आहे ज्या महिलांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर या आकाशाला गवसणी घातलेली आहे, अशा महिलांच्या सन्मानाचा दिवस अर्थातच महिला दिन. या दोन्ही दिनाच्या निमित्तानं सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सातत्यानं आपण म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहित आहे की मागील काही महिन्यापासून सातत्यानं म्हाडाच्या विविध मंडळाद्वारे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या सोडती किंवा घरांच्या योजना जाहीर केल्या जात आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाशिक योजना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल किंवा कोकण मंडळ असेल, अशा वेगवेगळ्या योजना ऑलरेडी जाहीर झालेल्या आहेत. मुंबई मंडळाची योजना सुद्धा काही दिवसापूर्वीच लॉटरी झालेली आहे. त्याशिवाय पुणे मंडळाची सुद्धा मागील काही दिवसापूर्वीच लॉटरी झालेली आहे. पण पुन्हा नव्याने म्हाडाच्या पुणे मंडळाने जवळजवळ चार हजार आठशे ब्याऐंशी घरांची सोडत जाहीर केलेली आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, ज्या काही योजना म्हाडाद्वारे जाहीर केल्या जातात किंवा ज्या काही योजना विविध मंडळाद्वारे जाहीर केल्या जातात त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही काम करत असतो आणि शक्य तेवढ्या ठिकाणी जाऊन साईट व्हिजिट करून तेथील माहिती देण्याचाही पुरेपूर प्रयत्न करत असतो. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता अतिशय महत्त्वाचे मित्रांनो की जी काही पुणे या ठिकाणी लॉटरी जाहीर झालेली आहे, चार हजार आठशे ब्याऐंशी घरांसाठी ही लॉटरी जाहीर झालेली आहे, जी पुण्यातील वेगवेगळ्या ठिकाणी आहे, पिंपरी चिंचवड महापालिकेतील वेगवेगळ्या ठिकाणी आहे. त्याशिवाय पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुका आहे किंवा कागल आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, सात सोलापूर आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. एकंदरीत ही जी काही योजना आहे मित्रांनो ती कालच जाहीर झालेली आहे आणि आजपासून याची ऑनलाईन प्रक्रिया सुरू होणार आहे. तर सर्वप्रथम आपण पाहूया की नेमका कोणत्या कोणत्या योजनेअंतर्गत किती घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी म्हाडा गृहनिर्माण योजनेसाठी अठरा घरे आहेत, अठरा सदनिका आहेत. पंतप्रधान आवास योजनेसाठी एकोणसाठ सदनिका आहेत. खाजगी शासकीय योजना अर्थातच पी पी पी, पहिल्यांदाच पी पी पीची घरे उपलब्ध करून दिलेली मित्रांनो, त्या अंतर्गत नऊशे अठ्ठ्याहत्तर सदनिका उपलब्ध आहेत. म्हाडा गृहनिर्माण योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या अंतर्गत दोन हजार चारशे सोळा सदनिका उपलब्ध आहेत आणि वीस टक्के सर्वसमावेशक योजना ज्याला अतिशय चांगला प्रतिसाद सातत्याने मिळत आलेला आहे, त्या योजनेअंतर्गत एक हजार तीनशे एकोणसाठ सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे एकंदरीत चार हजार आठशे ब्याऐंशी सदनिका या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आज अर्थातच आठ मार्च दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजल्यापासून सुरू होणार आहे, किंबहुना ती झालेली असेल.
आणि त्याशिवाय आणि यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे दहा एप्रिल दोन हजार चोवीस. अर्थातच फक्त महिन्याभराचा कालावधी आहे. या ठिकाणी तुम्ही या लॉटरीसाठी अर्ज करू शकता. पण एक महत्त्वाची सूचना सांगू इच्छितो मित्रांनो, हे जे काही शेड्यूल दिलेलं आहे, जे काही लॉटरीची तारीख दिलेली आहे त्याच्यामध्ये पुन्हा बऱ्यापैकी वाढ होऊ शकते. मी आत्ताच सांगून ठेवतो, त्याच्या दृष्टीने तो विचार करूनच तुम्ही अर्ज करा. कारण मागच्या लॉटरीमध्ये आपण पाहिलं की जे काही लॉटरीची डेट दिलेली असते, जे काही तारीख दिलेली असते ती तारीख पाळली जात नाही आणि पुन्हा कुठेतरी पंधरा दिवसांनी, वीस दिवसांनी किंवा महिन्याभराने ती लॉटरी पुढे ढकलली जाते आणि अशा वेळेस मात्र ग्राहकाचं बऱ्याचपैकी आर्थिक नुकसान होतं. म्हणून तुम्ही कन्सिडर करून चला की ही लॉटरी दहा एप्रिल जरी सांगितली असली तरी मात्र ही साधारणतः दहा ते पंधरा दिवस पुढे जाऊ शकते असा अंदाज घेऊनच तुम्ही या लॉटरीसाठी अर्ज करा. याचे अंतिम जे काही निकाल आहे मित्रांनो, तो आठ मे दोन हजार चोवीस रोजी याचे अं-, अंतिम निकाल लागणार आहे. विजेत्यांची यादी घोषित केली जाणार आहे आणि त्यानंतर पुढील प्रक्रिया केली जाणार आहे. आता अतिशय महत्त्वाचे मित्रांनो, या ठिकाणी या योजनेमध्ये मित्रांनो ई डब्ल्यू एस अर्थातच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, त्याच्यामध्ये सुद्धा काही घरे पी एम वायचे आहेत. दुसरा आहे एल आय जी आर्थिक ज्याला आपण अल्प उत्पन्न गट म्हणतो. तिसरा आहे मध्यम उत्पन्न गट ज्याला आपण मिडल इन्कम ग्रुप म्हणतो आणि चौथा आहे हायर इन्कम ग्रुप अर्थात उच्च उत्पन्न गट. चारही उत्पन्न गटासाठी या योजनेअंतर्गत घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता एकंदरीत या घरांचा कार्पेट एरिया किती आहे, ही घरे कुठे कुठे आहेत, त्यांची किंमत काय आहे, त्यांची लोकेशन कुठे आहे हे आपण पुढील भागात पाहणार आहोत. पण आज आपण नेमकं या लॉटरीसाठी किंवा या सोडतीसाठीचं वेळापत्रक काय आहे आणि काय अतिशय आणि काय महत्त्वाचे मुद्दे आहेत हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला पहिलं जाहिरात कशी पाहायची हे आपण पाहूया. नेमकं जाहिरात कशी डाउनलोड करून घ्यायची, तर जे काही म्हाडाची वेबसाईट आहे मित्रांनो W W W dot lottery dot mhada dot G O V dot in किंवा H T T P S hash slash slash housing dot mhada dot G O V dot in, दोन प्रकारचे वेबसाईट तुम्हाला दिसतील. तुम्ही जर म्हाडाच्या वेबसाईटला गेलात तर एक वेगळं पेज ओपन होईल आणि जे काही housing dot mhada dot G O V dot in आहे त्याच्यावरती गेलात तर ते लॉटरीचं पेज ओपन होणार आहे. प्रथम आपण म्हाडाच्या वेबसाईटला जाऊया. म्हाडाची जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे तिथे गेल्यानंतर तुम्हाला जे काही लॉटरीज सुरू आहेत सगळ्या लॉटरीज दिसणार आहेत. म्हणजे नाशिक आहे, छेडा रेसिडेन्सी आहे, पुणे आहे, कोकण आहे किंवा औरंगाबाद आहे किंवा मुंबई लॉटरी आहे. त्याशिवाय ज्या काही लॉटरीज जाहीर केल्या जातील सगळ्या लॉटरी तिथे दिसतील. तुम्ही कुठल्याही लॉटरीवर क्लिक केलं, इथे पुणे बोल्ड लॉटरी दोन हजार तेवीस, कुठल्या लॉटरीवर क्लिक केलं, गो केलं तर तुम्हाला मेन पेज ओपन होणार आहे. जो लॉटरीचा हाऊसिंग पेज आहे हा, आणि हा पेज ओपन झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इथे स्टार्ट नाव आणि व्ह्यू लाईव्ह स्कीम दोन ऑप्शन्स आहेत. आता इथे तुम्हाला काहीच करायचं नाही, हे तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी प्रक्रिया आहे. तुम्हाला पहिले इकडे थ्री डॉट्स आहेत तिथे जायचं आहे. इथे इथे गेल्यानंतर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर क्विक लिंक्स आहे, क्विक लिंक क्विक लिंक्सवरती क्लिक करायचं आहे. क्विक लिंकवर गेल्यानंतर तिथे जे काही जाहिराती आहेत सगळ्या जाहिराती तुम्हाला तिथे दिसतील. पुणे लॉटरी मार्च दोन हजार चोवीस, बघा मार्च दोन हजार चोवीस लेटेस्ट लॉटरी आहे. छत्रपती संभाजीनगर लॉटरी आहे, त्याशिवाय नाशिक लॉटरी आहे, नागपूर लॉटरी आहे, वेगवेगळ्या लॉटरीज आहे. तर तुम्हाला पुणे लॉटरीवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर ती जी काही जाहिरात आहे ती इथे आपल्याला डाउनलोड होणार आहे. ते जाहिरात ऑलरेडी डाउनलोड झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे ही जाहिरात तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायची आहे. म्हणजे एकंदरीत मी डिटेलमध्ये जाहिरात दाखवतो मित्रांनो तुम्हाला.
तर अशा प्रकारे तुम्हाला ही संपूर्ण जाहिरात डाउनलोड करून घ्यायची आहे, जी मार्च दोन हजार चोवीसची आहे पुणे मंडळाची. एकंदरीत सगळी माहिती याच्यामध्ये व्यवस्थितरित्या दिलेली आहे. आता आपण महत्त्वाचे पॉईंट जे जसं मी सांगितलं की वेळापत्रक नेमकं काय हे आपण पाहूया प्रथम आणि नंतर बाकीच्या जे काही बाबी आहेत त्याच्यावर आपण डिस्कस करूया. तर पहा मित्रांनो, नेमका वेळापत्रक कशा प्रकारचं आहे. ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची सुरुवात झालेली आहे सात मार्च दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजता कालच सुरू झालेली आहे. नंतर हे सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची सुरुवात ऑनलाईन अर्जाची सुरुवात झालेली मित्रांनो आठ मार्च दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजता. ऑनलाईन पेमेंट स्वीकृती सुरुवात दिनांक, ऑनलाईन पेमेंट तुम्हाला आठ मार्च दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजल्यापासून करायचं आहे. ऑनलाईन पेमेंट नोंदणीची शेवटची तारीख आणि वेळ, ऑनलाईन अर्जासाठी जे काही नोंदणी आहे ते ऑनलाईन अर्जाची तारीख आठ एप्रिल दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता, सॉरी ऑनलाईन नोंदणी करू शकता. नंतर सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख, ऑनलाईन अर्जाची तारीख आहे मित्रांनो दहा एप्रिल दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. ऑनलाईन पेमेंटची तारीख आहे मित्रांनो बारा एप्रिल दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. बँकेमधून एन ई एफ टी किंवा आर टी जी एस तुम्हाला करायचं असेल तर त्याची तारीख आहे बारा एप्रिल दोन हजार चोवीस. संबंधित बँकेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट किंवा ऑफलाईन पेमेंट करू शकता. पुढे पहा, सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी. सोडतीची जी काही पहिली अंतिम पहिली यादी लागणार आहे मित्रांनो चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजता याची पहिली प्रारूप यादी लागणार आहे, चेकलिस्ट चेकलिस्ट लागणार आहे. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या अंतिम यादीची प्रसिद्धी फायनल ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे तीस एप्रिल दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजता. सोडत दिनांक आहे मित्रांनो, सोडत होणार आहे, लॉटरी याची जाहीर होणार आहे आठ मे दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता. सोडतीमधील यशस्वी व प्रतीक्षा यादीवरील अर्जदारांची नावे म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे, जे कोणी विजेत्यांची यादी म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार आहे आठ मे दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता. आणि जी लॉटरी होणार आहे मित्रांनो गृहनिर्माण भवन, आगरकर नगर, म्हाडा कार्यालय, पुणे या ठिकाणी ही लॉटरी जाहीर केली जाणार आहे. आता नेमकं नेमकं यासाठी उत्पन्नाची मर्यादा काय आहे पहा मित्रांनो. अत्यल्प उत्पन्न गट उत्पन्न मर्यादा आहे सहा लाखापर्यंत वार्षिक, मग अल्प उत्पन्न गट त्याची मर्यादा आहे नऊ लाखापर्यंत वार्षिक. सहा लाख म्हणजे मित्रांनो तुमचं वार्षिक उत्पन्न हे मासिक उत्पन्न पन्नास लाख पन्नास हजारापर्यंत असणं आवश्यक आहे. अल्प उत्पन्न गट एल I जीसाठी नऊ लाख रुपयापर्यंत वार्षिक आणि साधारणतः जे काही तुमचं उत्पन्न आहे ते सहा लाखाच्या वर, सहा लाख ते सहा कशाला सांगायचं यार माहीत नसेल तर. आता या उत्पन्न पहा मित्रांनो, उत्पन्नाची मर्यादा काय आहे. अत्यल्प उत्पन्न गटासाठी सहा लाख रुपयापर्यंत वार्षिक तुमचं उत्पन्न असणं आवश्यक आहे. अल्प उत्पन्न गटासाठी नऊ लाखापर्यंत तुमचं वार्षिक उत्पन्न असणं आवश्यक आहे. मध्यम उत्पन्न गटासाठी बारा लाखापर्यंत आवश्यक तुम तुमचं वार्षिक उत्पन्न असणं आवश्यक आहे. आणि उच्च उत्पन्न गटासाठी बारा लाखापेक्षा वर किती जरी असेल, कमाल मर्यादा त्याला दिली नाही, तर बारा लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करायचा आहे. म्हणून एकंदरीत ही सगळी माहिती आहे मित्रांनो. ह्याच्यात ह्याच्या व्यतिरिक्त दुसरी एक माहिती पाहू शकता तुम्ही या ठिकाणी.
नेमका कोणता अर्जदार कोणत्या उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतो पाहू शकता तुम्ही. टीप नमूद चारही उत्पन्न गटासाठी किमान मर्यादा निश्चित करण्यात आली नसली तरी अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अल्प आणि अत्यल्प आणि अल्प गटासाठी अर्ज करू शकतो. म्हणजे ई डब्ल्यू एसचा व्यक्ती हा ई डब्ल्यू एसचा अर्जदार ई डब्ल्यू एस आणि एल I जीसाठी अर्ज करू शकतो. अल्प उत्पन्न गटासाठी व्यक्ती अल्प आणि मध्यम उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतो. जो अल्प उत्पन्न एल I जीसाठी आहे तो एल I जीचा अर्जदार हा एल I G आणि एम आय जी दोन्हीसाठी अर्ज करू शकतो. मध्यम उत्पन्न गटातील व्यक्ती मध्यम व उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतो. म्हणजे एम आय जीचा अर्जदार असेल तर एम आय जी आणि एच I जी साठी अर्ज करू शकतो. उच्च उत्पन्न गटातील व्यक्ती केवळ उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतो. म्हणजे जर एच I जीसाठी असेल तर तुम्ही फक्त एच I जीसाठीच अर्ज करू शकता. पंतप्रधान आवास योजनेतील सदनिकांसाठी कमाल उत्पन्न मर्यादा ही वार्षिक तीन लाख इतकी आहे. ज्यांना पी एम ए अंतर्गत हे अर्ज करायचा आहे त्यांची मात्र वार्षिक उत्पन्न मर्यादा तीन लाखापर्यंत ठेवण्यात आलेली आहे, जी अतिशय महत्त्वाचे आहे. हे तुम्ही या ठिकाणी नक्कीच नोंद करा. आणि आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, उत्पन्नाचा पुरावा. तर तुम्हाला उत्पन्नाचा जो काही पुरावा द्यायचा आहे तो आहे एक एप्रिल दोन हजार बावीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस. लक्षात घ्या, एक एप्रिल दोन हजार बावीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस म्हणजे मागच्या वर्षी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला द्यायचा आहे. उत्पन्नाच्या पुराव्यासाठी आयकर विवरणपत्र अथवा तहसीलदार दाखला यातील एकूण उत्पन्न ग्राह्य धरले जाईल. जे काही तुम्ही I I T return असेल तर त्याच्यापैकी तुमचं फायनल जे काही अमाऊंट असेल तीच अमाऊंट ग्राह्य धरली जाणार आहे. याच्यात पूर्वीसारखं महागाई भत्ता किंवा इतर भत्ते ते भानगड ठेवलेली नाही म्हाडाने. टीप, पुणे म्हाडा सोडत दोन हजार मार्च दोन हजार चोवीसची अट शर्ती नमूद असलेली माहिती पुस्तिका म्हाडाच्या व सोडतीच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे, याची नोंद घ्यावी. पुणे म्हाडा सोडत दोन हजार मार्च दोन हजार चोवीस करिता अर्ज करण्यापूर्वी अर्जदाराने संकेतस्थळावर माहिती पुस्तिकातील सर्व अटी व शर्ती काळजीपूर्वक वाचून अर्ज करावा. सदनिकांच्या संख्येत सं-, बदल संभवनीय असून याबाबत मुख्य अधिकारी यांनी घेतलेला निर्णय सर्वांना बंधनकारक राहील. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, हे सगळे तुम्ही नंबर पाहू शकता, झिरो शून्य दोन शून्य दोन सहा एक दोन एक आठ तीस म्हणजे zero zero twenty two six one two one eight three zero या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर एकंदरीत तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की जी काही पुण्याची लॉटरी जाहीर झाली आहे, पुणे म्हाडाची लॉटरी जाहीर झालेली आहे, त्याचे महत्त्वाचे मुद्दे समजले असतील. आता वेगवेगळ्या भागातून आपण वेगवेगळ्या प्रकारची माहिती पाहणार आहोत. ह्याच्या संदर्भात जी काही माहिती आपल्याला मिळते, जी काही जाहिरातीमध्ये माहिती आहे, माहिती पुस्तके जे काही माहिती दिली मित्रांनो, ही सगळी माहिती आपण पुढील वेगवेगळ्या भागातून पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.